निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो.
हॅलो हॅलो श्रुतीताई का?
अ, मी पुण्यावरून बोलत आहे, पण मी नाव नाही सांगणार.
हां, बोला ताई.
हो हो, आहे माझ्याकडे नाव तुमचं.
मी मालेगाव तालुक्यातून बोलते.
हां.
हां, हां, हां.
मला पण अनुभव शेअर करायचा होता.
अरे वाह! सांगा ना ताई. नाव सांगू शकता का?
हो, मी आज माताची कराय आधी स्वामी समर्थांचंच करायची.
हां. हां, हां.
मग तिचं लग्न जमलं, मग ती नाही ह्या करायची. मग माझे सासरे म्हणायचे मला की तू याचं कर म्हणे माताजींचं.
हां. हां, हां, हां.
मग करायला लागली तर तिने हो म्हटलं, लग्नाचं ते झालं, सगळं झालं.
हां, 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 हां.
ती पोरगी आता माझी परदेशात आहे, तिला दोन मुली आहेत.
बापरे! अरे वाह!
हो हो,
मालेगाव तालुक्यात कुठे आहे तुमचं गाव?
आमचं मालेगाव तालुक्यातलं.
कुठे?
गावाचं नाव गावाचं नाव नाही सांगू शकत मी.
अच्छा, नका नका सांगू.
हां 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 मग परत मला मला आता नातू झाला मुलाला.
ठीक आहे, ठीक आहे. हां. हं. अरे वाह! हां, हां.
सून माझी एम एस सी झालेली आहे,
बापरे!
मुलगा बी ए बी एड आहे. आम्ही शेतकरी आहेत.
बघा आणि मुलगी फॉरेनला आहे.
हो हो, मुलगी फॉरेनला आहे मग.
केवढी मोठी गोष्ट आहे, केवढी स्वामींची कृपा आहे.
हो, आणि आता मी म्हणजे एक महिन्याचा नातू झाला मला. असं माझं मनात नाही ध्यानात नाही होतं ताई, मी दिंडोरीला जाऊन आली.
अरे वाह!
मी पुष्कळ वेळेस प्रयत्न करायची, मला मनात नाही काही. माझ्या सुनेला पाचवा महिना होता तेव्हा तिला घेऊन गेली मी दिंडोरीला जाऊन आलो.
हं, हं. हां.
परत तिथून आल्यावर मनात नाही ध्यानात नाही माझं आता एक महिन्यापूर्वी अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर जाऊन आली.
अरे वाह! अरे वाह, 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 वाह!
हो, असं मला थकवा आल्यासारखं नाही.
ते तुम्ही काय-काय सेवा करता आणि ताई?
मी आता म्हणजे आम्हाला असं सुतक सुतक पडतंय म्हणून मी नित्यसेवा रोज वाचायची.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, आणि असं रोज माझ्या मोबाईलवर तारक मंत्र वगैरे सगळं लावते मी.
अरे वाह!
हो, रोज सकाळी माझे मिस्टर पण करता.
आणि मग मुलगी पण करते का तिथे फॉरेनला आहे तर?
हो हो, मुलगी पण करते. आता तीच सांगते, भैया तू पण कर.
अरे वाह!
हो, आणि त्याला आता म्हणजे माझं कसं जॉबसाठी त्याला हे करायचंय.
हं, हं.
आमचं शेती उत्पन्न चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत माझ्या.
मी शेअर करते हां ताई.
हो हो, करा.
श्री स्वामी समर्थ ताई.
जय श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.